पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून खासदार सुप्रिया सुळे यांनीही जरांगे पाटील यांची भेट घेत चर्चा केली. मात्र आझाद मैदानातून बाहेर पडताना आंदोलकांनी सुप्रिया सुळेंची गाडी अडवली होती. तसेच शरद पवारांनी आतापर्यंत आरक्षण का दिलं नाही असा सवालही आंदोलकांनी विचारला. सुप्रिया सुळे या आंदोलन स्थळावरून आझाद मैदानातून बाहेर पडत असताना मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. तसेच सुप्रिया सुळे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घालत आक्रमकपणे घोषणा देत आतापर्यंत मराठा समाजाला आरक्षण का मिळालं नाही असेही त्यांनी म्हटले.